नमस्कार, आपलं नाव आणि परिचय द्या.
जितेंद्र दत्तात्रय पाटील, पिलीव, लिमगाव.
अच्छा, तुम्ही जी ही केळीची लागवड केलेली आहे ती कोणत्या पद्धतीने केलेली
हम्म. ही ती, तीन एका जागेला तीन रोपं लावली तिगडी.
आहे? ट्रिपल पद्धतीने केलेली आहे.
हा, ट्रिपल मध्ये.
मग ह्याच्यामध्ये जे आपण जे उत्पन्न जे एक केरी पद्धत लावतो आणि ह्या तिन्हीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
ह्यात घडाई संख्या म्हणजे खुटाई संख्या वाढल्यामुळे वजन वाढणार आहे.
वजन वाढणार आहे आणि म्हणजे घड तुम्हाला साधारण किती किलो मिळेल ती ट्रिपल लावल्यामुळे आणि एकेरी पद्धतीमध्ये किती किलो फरक पडत वाटतो तुम्हाला?
एकरीत जास्तीत जास्त पस्तीस किलोचा बसला असता, आता हा पंचवीस किलोचा बसला असा अंदाज आहे,
हा, अच्छा, म्हणजे एका फुटाला पंचवीस किलो निघेल तुम्हाला अंदाज, मग जास्त उत्पन्न वाढते.
निघाला असा अंदाज आहे. हो,
हा, तर आपण ह्या केळीमध्ये कोणत्या व्हरायटीची लागवड केलेली आहे ज्याच्यामुळे त्याच्यावरती व्हायरस दिसला नाही आम्हाला?
ए वन म्हणून केलेला आहे, A V three म्हणून केलेला आहे.
A V three.
ए व्ही थ्री नावाच्या व्हरायटीचं तुम्ही लागवड केलेली आहे.
हो,
तर ह्याच्यात पाणी व्यवस्थापनाचा कसा विषय राहतोय ह्या जातीमध्ये?
ह्या ट्रिपमध्येच ड्रिपनेच केलेला आहे.
हा, परंतु पाणी बाकीच्या केळीपेक्षा जास्त लागते, कमी लागते, कसं?
नाही, कमीच लागते, कमी
बाकीच्या व्हरायटीपेक्षा कमी प्रमाणात केळी येऊ शकते.
येऊ शकते.
आणि ही तुमचं पूर्ण ब्लॅक सॉइल दिसते, सहजासहजी काळ्या जास्त काळ्या जमिनीत केळी पीक सक्सेस झालेलं दिसत नाही आपल्याला.
हो, बरोबर.
मग ह्या ह्या व्हरायटी काळ्या जमिनीत पण येऊ शकते काय?
मी आलेच ना आता.
हा, तर मग तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन कसं केलंय? दिसते आपल्याला की तुम्ही नाही, परंतु तुम्ही दोन ड्रिप टाकलेले दिसतात, त्याचं कारण काय?
वापस वापसा कंडिशनवर पाणी ठेवलंय काय दोन दोन्हीकडे पाणी मिळण्यासाठी
अच्छा, म्हणजे मुळ्या दोन्हीकडे सेम समान सुटण्यासाठी.
सेम. हा हा,
आणि तुमचं जे हे जे लागवडीसाठी मार्गदर्शन कोणी केलेलं आहे तुम्हाला, कोणाकडून तुम्हाला कळालं की ही तीन पद्धतीने लागवड करावी?
ते खरात दुकानदार खुरुजचे.
अच्छा, आराध्य ॲग्रोवर्ल्ड खुडूस, अण्णासाहेब खरात यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे.
हा हा हो हो.
बरं, तुम्हाला जी बाकीच्या एकेरी पद्धत असते त्याच्यात आणि ह्याच्यात खाद्यामध्ये किती फरक जाणवते किंवा कसं करावं लागते?
खाद्य खाद्य आम्ही एक पंचवीस टक्के वाढवलंय, पंचवीस तीस टक्के.
अच्छा, म्हणजे दोन रोपाचं खाद्य टाकता एक रोप त्याच्यावरती येते.
हम्म.
हा, तर मग तुम तुम्हाला जर ह्या तुमची लागवड किती एकरात आहे आता सध्या ही?
हे पंचवीस गुंठ्यात एकोणीसशे रुपये बसले.
अच्छा, आणि तुम्ही किती अपेक्षित आहे तुम्हाला उत्पन्न निघण्याचं?
आणि सर्वसाधारण पंचवीस किलोनं बसला अंदाजे.
टनामध्ये किती निघाला, किती अपेक्षित आहे तुम्हाला सध्या?
टनामध्ये आम्हाला अपेक्षित चाळीस ते पंचेचाळीस टन निघावं अशी आमची अपेक्षा आहे.
बाकीच्या बागांमध्ये म्हणतो बघतो एकेरी किंवा अशी जी पद्धत केलेली असते त्याच्यामध्ये करप्याचं प्रमाण जास्त दिसते, परंतु तुमच्या बागेमध्ये करप्याचं प्रमाण क्वचित आहे, एक दहा टक्के किंवा पाच टक्के प्रमाण दिसते आपल्याला. तर ह्याच्यासाठी तुम्ही कोणत्या औषधाची फवारणी केलेली आहे?
आम्ही अक्षरूट म्हणून वापरलेलं आहे, एन डी पाटील पिलीवकर यांचं अक्षरूट म्हणून वापरलेलं आहे.
ॲक्शन रूट म्हणून जे औषध आहे ते किती मिली प्रमाणे वापर केलेले आहे आपण?
एका लिटरला चार ग्रॅमनं वापरलंय.
चार ग्रॅम वापरलेलं आहे. ठीक आहे.
कोणत्या कोणत्या स्टेजला?
नमस्कार.
आ- आता मग आपण जे ॲक्शी रूट आहे ते कोणत्या कोणत्या स्टेजला वापर करू शकतो याचा?
हम्म. कुठल्याही स्टेजला करू शकतोय आपण. मुळ मुळी वाढीसाठी पण करू शकतोय आणि ब- करप्यासाठी पण करू शकतोय.
म्हणजे अ, म्हणजे पिल्ला अवस्थेतून गर्भावस्थेपर्यंत कोणत्याही अवस्थेत आपण वापर करू शकतो याचा.
हो हो अ, काहीच अडचण येत नाही.
अ, चालेल, धन्यवाद.
नमस्कार.
ओके.